Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
ना गाडी, ना बंगला, ना डिजिटल बोर्ड, पुढाऱ्यांवर आजपासून बंधने.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
लोकसभा निवडणुकीच्या तारखा आज 3 वाजता जाहीर होणार आहेत. त्यानंतर लगेचच आचारसंहिता सुरू होणार आहे. त्यामुळे आचारसंहितेपूर्वी सरकारी यंत्रणांचा वापर करण्यासाठी अखेरची धावपळ सुरू आहे. सोमवार, बुधवार नंतर आज देखील राज्य मंत्रिमंडळाची दुपारी 12:30 वाजता बैठक होणार आहे. यात अनेक फील गुड निर्णय घेतले जातील. आज आचारसंहिता लागू झाल्यानंतर पुढाऱ्यांना शासकीय गाड्या, बंगले वापरता येणार नाहीत. चौकात चौकात लागलेले डिजिटल बोर्ड काढले जातील. आमदार, खासदार तसेच त्यांची राजकीय पक्षांची चिन्हे आणि केलेल्या कामांचे कौतुक आजपासून झाकून टाकले जाणार आहे. आजपासून निकाल जाहीर होईपर्यंत कोणत्याही शासकीय कार्यक्रमात लोकप्रतिनिधींना सहभागी होता येणार नाही. जी कामे सुरू आहेत ती सुरू राहतील. मात्र ज्या कामांची वर्क ऑर्डर निघाली परंतु कामे सुरू झाली नाहीत ती कामे सुरू करता येणार नाहीत. संपूर्ण देशात किती टप्प्यात मतदान होणार आणि Maharashtra त ते कोणत्या दिवशी होणार याची उत्सुकता देशातील 97 कोटी मतदारांना लागली आहे. आजपासून सर्व सरकारी काम हे निवडणूक आयोगाच्या आधिपत्याखाली चालणार आहे. त्यामुळे आजपासून मंत्री, संत्री, पुढाऱ्यांची नाही तर फक्त निवडणूक आयोगाची आणि सरकारी अधिकाऱ्यांचीच मर्जी चालणार आहे. उजनी Solapur जलवाहिनीला 5 ठिकाणी गळती असल्यामुळे आज घेतले जाणार शटडाऊन. शहरातील पाणीपुरवठा 5 दिवसाआड होणार. सोलापुरातील इंदिरा गांधी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाळगौडा पाटील यांना मारहाण केल्याप्रकरणी कॉलेजमधील श्रीनिवास जोग, शेख मकानदार, अझरुद्दीन पेरमल्ली, रवी गायकवाड यांच्यासह 9 जणांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उजनी Solapur समांतर जलवाहिनीला मंजूर केलेल्या 382 कोटींपैकी शासनाने Solapur महापालिकेला 90 कोटी रुपये दिले. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांची माहिती. निवडणुकीच्या कामामुळे आता Solapur चे जिल्हाधिकारी नागरिकांना फक्त सोमवार आणि शुक्रवारी दुपारी 12 ते 2 आणि सायंकाळी 3 ते 5 याच वेळेत भेटणार. Solapur जिल्ह्यातील 14 साखर कारखान्यांचा ऊस गळीत हंगाम संपला. अद्याप 21 कारखाने सुरूच.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
मंत्री गिरीश महाजन यांच्या Solapur दौऱ्याचे सस्पेन्स कायम. भाजपकडून अद्याप उमेदवाराबाबत वाच्यता नाही. भीमा नदीत पाणी सोडल्यामुळे उजनी धरणाची पाणी पातळी आली वजा 25% इतकी खाली. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव यांच्या आमदार कन्या के. कविता यांना ईडीने केली अटक. पुण्यातील व्यापारी वासवानी आणि वाघारी यांनी सोलापुरातील पडसलगी टेक्स्टाईलचे मालक आदित्य पडसलगी यांची केली 36 लाखांची फसवणूक. MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल. मृदा आणि जलसंधारण परीक्षेत घोटाळा झाल्याच्या संशयामुळे 13 आरोपींना अटक. 670 स्थापत्य अभियंता पदाची भरती प्रक्रिया करण्यात आली रद्द. IAS अधिकारी प्रवीणसिंह परदेशी 20 मार्च रोजी भाजपमध्ये करणार प्रवेश. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उभे राहण्याची शक्यता. काँग्रेसला इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून मिळालेले 1609 कोटी ठेकेदारांचे नाहीत, मात्र भाजपला मिळालेले पैसे हे ठेकेदारांचेच, राहुल गांधी यांचा आरोप. Solapur चे माजी जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले झाले आता पुणे महापालिकेचे आयुक्त. LIC कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 17% वाढ देण्यास केंद्र सरकारने दिली मंजुरी. वर्षाकाठी 4000 कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा सहन करावा लागणार.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
आचारसंहिता आज लागू होणार असल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पत्राद्वारे देशातील 140 कोटी लोकांना केले भावनिक आवाहन. निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून विविध राजकीय पक्षांना मिळाले तब्बल 20,000 कोटी, यातील 6,000 कोटी मिळाले भाजपला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने Maharashtra त जिंकल्या होत्या 23 जागा, शिवसेनेने 18 तर राष्ट्रवादीने 4 आणि काँग्रेसने जिंकली होती अवघी 1 जागा. यावेळेस Maharashtra तून 45 जागा मिळण्याचे भाजप आघाडीसमोर मोठे आव्हान. राज्यातील सर्व शिक्षकांना शासनाने लागू केला ड्रेस कोड. आता शाळेमध्ये शिक्षकांना घालता येणार नाही जीन्स, पॅन्ट आणि टी शर्ट. आयात शुल्क 70 ते 100% आता केवळ 15% केल्यामुळे विदेशातून येणाऱ्या आलिशान इलेक्ट्रिकल व्हेकल्स कार होणार स्वस्त.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
राज्यातील शेतकऱ्यांच्या 1,60,000 रुपये पर्यंतच्या कर्जावर मुद्रांक शुल्क माफ करण्याचा शासनाने घेतला निर्णय. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी देशभर निर्णय घेण्याची लगबग. राज्य मंत्रिमंडळाची आज सकाळी पुन्हा बैठक, तर आज दुपारपर्यंत विविध ठिकाणी शासकीय कार्यक्रम आणि उद्घाटने. दररोज 20 ते 25 आदेश निघतात, मात्र लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी 5 दिवसात राज्य सरकारने काढले 1000 पेक्षा अधिक शासकीय आदेश. ठाण्यातील मुंब्रा येथील कौसा भागात सकाळी पोहोचली राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा. राज्यात आहेत 6,21,000 निरीक्षर लोक, त्यांना शिकवण्यासाठी सुरू आहे नवभारत साक्षरता अभियान.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.